C S T लॉन्चपॅडच्या digital learning प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर आजचं आपलं हे सेशन खास सेशन आहे टेस्ट सिरीजच्या इंट्रोडक्शनवरती. आता ही टेस्ट सिरीज कोणाकरता, ज्या विद्यार्थ्यांनी एम I D सीमध्ये ज्यांची तयारी चाललेली आहे M I D C pump चालक या पदाकरता, त्यांच्याकरता बऱ्याच विद्यार्थ्यांचा आग्रह होता की आम्हाला टेस्ट सर अवेलेबल करून द्या, जी की महाराष्ट्रात कुठेच तुम्हाला प्रॉपर पद्धतीने अवेलेबल मिळणार नाही. तर तीच टेस्ट काय केली आपण आपल्या सी एस टी लॉन्चपॅडच्या प्लॅटफॉर्मवरती तयार केलेली आहे आणि त्याच टेस्टचा आज तुम्हाला मी इंट्रोडक्शन देणार आहे. तर एवढं तुम्हाला समजलं की नेमकं I B P S पॅटर्ननी ती टेस्ट असणार आहे आणि त्या टेस्टचं स्वरूप काय असणार आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आपण या सेशनमध्ये प्रोव्हाइड करून देतो. आणि जेणेकरून जॉईन करायच्या पहिले तुम्हाला सर्व डिटेल माहीत असली पाहिजे, म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणता प्रश्न उरायला नको. ठीक आहे, तर त्या टेस्टचं मी एक एक तुम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये तुम्हाला समजावून सांगतो की नेमकं त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे. बघा, टेस्टचं नाव आहे एकलव्य आणि M I D C pump चालक करता खास टेस्ट आपण तयार केलेली आहे, तेही I B P S पॅटर्नवरती आणि त्याच डिफिकल्टी लेवलनी ज्या डिफिकल्टी लेवल सिलेबसमध्ये दिलेला आहे किंवा परीक्षा पॅटर्नमध्ये दिलेला आहे सेम त्या पॅटर्नला आधारावरती. आता नेमका तो पॅटर्न काय आहे ते आपण समजून घेऊ सर्वात पूर्वी. आता हा परीक्षेचा पॅटर्न आहे, ज्या परीक्षेच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला सब्जेक्ट कोणते कोणते असणार आहे पेपर करता, ते असणार आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि तांत्रिक, जो की सर्वात मोठा विषय आहे, जो सर्वात मोठा विषय आहे. आता यांची जी पातळी आहे ते डिपार्टमेंटनेच डिसाईड करून दिलेली आहे एम I D सीनी की हे जे चार सब्जेक्ट आहे, ठीक आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता यांची पातळी दहावी लेवलची असणार आहे, म्हणजे टेन्थ बेसची असणार आहे. ठीक आहे, आणि परीक्षा I B P S घेणार आहे तर परीक्षा एकदम व्यवस्थित पद्धतीने घेतली जाते I B P S pattern, कारण की तो याला तोडत नाही, याच पॅटर्नवरती तो काय करतो बरोबर त्याला फॉलो करतो, म्हणजे डिफिकल्टी लेवल त्याच पद्धतीची असते दहावी बेसची. ठीक आहे, आणि जे टेक्निकल आहे, टेक्निकल ते कसं असणार आहे I T आयच्या पातळीसाठी. आता विषय बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न आहे की पंप चालकमध्ये वायरमनचे पण विद्यार्थी आहे आणि पंप ऑपरेटर कम मेकॅनिक या दोन्ही ट्रेडचे विद्यार्थी आहे. मग सर नेमके प्रश्न कोणाचे किती येणार किंवा नेमकं कसं करायचं, काय दोन्ही ट्रेडचे प्रश्न येणार का, त्याविषयी बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न आहे, तोही प्रश्न तुमचा इथे क्लिअर होणार. ठीक आहे, त्याच्यासमोर याच्या प्रश्न किती असणार, मराठी दहा, इंग्रजी दहा, जी केचे पंधरा, रिझनिंगचे पंधरा आणि तुमचे पन्नास प्रश्न टेक्निकलचे असणार, जे की खूप महत्त्वाचे पडणार आहे, म्हणजे सर्वात जास्त वेटेज आहे. आणि दुसरी गोष्ट जर बघितली तर त्यांचे मार्क दोन मार्काचा एक प्रश्न आहे, म्हणजे सर्व डबल झालेला आहे. सर्व डबल म्हणजे शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी. तर जी फुल लेंथ टेस्ट असणार सेम पॅटर्नला फॉलो करून सेम डिफिकल्टी लेवलची काय असणार ती टेस्ट असणार आणि त्याला दोन तास दिलेला आहे म्हणजेच एकशे वीस मिनिट. त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग त्याच्यामध्ये नसणार, कारण की डिपार्टमेंटने ती अजूनपर्यंत दिलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ठीक आहे, म्हणजे पूर्ण प्रश्न डोळे लावून आपण मारू शकतो. ठीक आहे, पण अंदाज नसेल तरी पण, म्हणजे इथे सोडायचा काही विषय नाही आहे, येत असेल तरी पण आणि नसेल येत तरी पण सोडायचा प्रश्न नाही. आता आता जो प्रश्न आहे खास की सर याच्यासाठी पंप चालक जो ट्रेड आहे त्याच्याकरता वायरमनचे पण विद्यार्थी आणि पंप ऑपरेटरचे पण आहे. तर लक्षात घ्या दोन्हीही ट्रेड आहे, किती आहे, दोन्हीही ट्रेड आहे. आता दोन्ही ट्रेड आहेत, ऑब्विसली गोष्ट आहे की प्रश्न दोन्ही ट्रेडचे मिळून येऊ शकतात किंवा येणारच, कारण की मिक्स असल्यामुळे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मग सर प्रश्न पन्नास आहे आपल्याकडे, प्रश्न किती आपल्याकडे पन्नास आहे, तर मग सर नेमके कोणत्या ट्रेडचे किती येणार हे कोणीच सांगू शकणार नाही. आता कोणी तुम्हाला म्हणू शकते फिफ्टी फिफ्टी असणार किंवा जे काय असणार, तर आपण एक अंदाज पकडायचा, अंदाज लावायचा की वायरमॅन दोन वर्षाचा ट्रेड आहे, किती वर्षाचा ट्रेड आहे, दोन वर्षाचा, आणि पंप ऑपरेटर किती आहे, एक वर्षाचा ट्रेड आहे. मग विचार करा एकूण तीन वर्षाचा अभ्यासक्रम याच्यामध्ये दिलेला आहे. मग सरळची गोष्ट आहे, अभ्यासक्रम जर तीन वर्षाचा आहे तर प्रश्नाचे पण तीन भाग व्हायला पाहिजे. तीन भाग म्हणजेच काय, त्याच्यातले दोन भाग वायरमॅन करता आणि एक भाग पंप ऑपरेटर करता. मग जर याचे तुम्ही तीन भाग केले, याचे तीन भाग केले किंवा पर्सेंटेजमध्ये जर काढतो म्हटलं तर वायरमॅनचे जवळपास सहासष्ट पॉईंट सहासष्ट पर्सेंट प्रश्न यायला पाहिजे आणि पंप ऑपरेटरचे तेहतीस पॉईंट तेहतीस पर्सेंट काय यायला पाहिजे, प्रश्न यायला पाहिजे. म्हणजेच शंभरपैकी सहासष्ट मार्काचे जे प्रश्न असणार ते वायरमन ट्रेडमधनं यायला पाहिजे आणि जे तेहतीस प्रश्न आहे, तेहतीस पर्सेंट जे आहे शंभरपैकी जे तेहतीस मार्क आहे ते पंप ऑपरेटरवरती यायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. म्हणजे असं म्हणणं आता तुम्हाला पटलं असणार की, कारण की असं फिफ्टी फिफ्टी कधी होऊ शकतं, जेव्हा हा एक वर्षाचा असताना हा एक वर्षाचा असता तर फिफ्टी फिफ्टी झालं असतं, परंतु इथे असं नाही आहे. तरी पण आपल्याला अभ्यास दोन्ही करायचा आहे, कारण पंप ऑपरेटरसाठी वायरमन नवीन आहे आणि वायरमनसाठी पंप ऑपरेटर नवीन आहे, तर त्याच्याकरताना हे काय झालं, की पॉईंट आहे. की पॉईंट आहे म्हणण्यापेक्षा की मार्क आहे किंवा की टॉपिक आहे जे तुम्हाला म्हणजे अडचणीत पण आणू शकता आणि वरतं पण नेऊ शकतं. ते दोन्ही टॉपिक एका दुसऱ्या दुसऱ्या डेटसाठी महत्त्वाचे आहे, पटलं. तर हे झालं पेपर पॅटर्न. आता याच्यावरती नेमकी या टेस्टची जी भाषा असणार ती भाषा कोणती असणार, मराठी प्लस इंग्रजी असणार. मग आता तुम्ही म्हणाल सर मराठी पण इंग्लिश आणि मराठीत असणार का आणि इंग्लिश पण मराठी इंग्लिशमध्ये असणार का? नाही, मराठी मराठीमध्येच असणार, इंग्रजी इंग्रजीमध्ये असणार आणि शिल्लक राहिलेला सर्व कंटेंट कसा असणार तो मराठीनं आणि इंग्रजीमध्ये, जसं फायनल पेपरला होणार आहे सेम पॅटर्न इथे फॉलो केला जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आता नेमकं तुम्हाला काय काय मिळणार, कोणत्या कोणत्या किती टेस्ट मिळणार ते तुम्हाला डिटेल देऊन देतो शॉर्टमध्ये. सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं ज्याच्या ज्या नावाने टेस्ट लॉन्च केली आहे म्हणजेच I B P S full length test, तर तीच एम I D सीची पंप ऑपरेटर या पदाकरता फुल टेस्ट आहे त्या तुम्हाला दहा प्लस मिळणार. म्हणजे या दहा प्लसमध्ये काय राहणार, ते शंभर प्रश्न असणार, शंभर क्वेश्चन असणार तुमचे, दोनशे मार्काला असणार आणि याला दोन अवर असणार, म्हणजे किती असणार, दोन तास असणार. याला फुल लेंथ टेस्टमधले जाते, निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसणार. ठीक आहे, तर अशा किती असणार, दहा प्लस असणार. प्लस लिहिला याचा अर्थ दहाच्या पुढे जाऊ शकते पण दहाच्या खाली येणार नाही. हे झालं पहिलं, म्हणजे महत्त्वाचे तुम्हाला फुल लेंथ ज्या टेस्ट आहे त्या किती असणार तुम्हाला दहापेक्षा अधिक असणार, दहापेक्षा काय अधिक असणार, म्हणजे जसा माझा टाइम ॲडजस्ट झाला तशा काय होणार त्याच्यामध्ये ॲड होणार. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं जो मराठी सब्जेक्ट आहे, मराठी सब्जेक्टच्या शॉर्ट टेस्ट असणार. आणि बघा टेस्ट जे आहे त्या I B P S पॅटर्नवरतीच असणार, फक्त ज्या निम्मीच्या टेस्ट आहे त्या निम्मीच्या पॅटर्ननी, म्हणजे निम्मीमध्ये चार ऑप्शन असतात, I B P एसमध्ये पाच, तर सर्व टेस्ट बाकीच्या आपल्या काय असणार I B P S पॅटर्नवरती आधारित असणार. ठीक आहे, बघा मराठीच्या शॉर्ट टेस्ट असणार, त्याच्यामध्ये एका टेस्टमध्ये दहा क्वेश्चन्स असणार, त्या पाच प्लस असणार. काय असणार? पाच प्लस, परंतु पाच प्लस म्हणजे पाचच नाही होत, पाचच्या पुढे किती जेवढं मला ॲडजस्ट झालं तेवढं. ठीक आहे, आणि त्याच्या अनलिमिटेड अटेम्प्ट असणार. कसं असणार? अनलिमिटेड अटेम्प्ट असणार. पण जी तुमची फुल लेंथ टेस्ट आहे त्याच्यामध्ये फक्त एक अटेम्प्ट असणार, म्हणजे एकचदा अटेम्प्ट करता येईल, मध्ये फोन उचलायचा नाही, मध्ये थांबवायचा नाही, मध्ये बॅक घ्यायचं नाही. एकदा सुरू झाली की प्रामाणिकपणे टेस्ट द्यायची, लॅपटॉपवरती कम्प्युटरवरती दिली तर फारच छान, म्हणजे तुम्हाला फायनल पेपरची काय होते इथेच तुम्हाला ते फिलिंग घेता येणार. ठीक आहे, पटला? तर मरा मराठी म्हणजे त्याच्यातला जो सब्जेक्ट आहे त्याच्या शॉर्ट टेस्ट टेस्ट असणार. इतर जे सब्जेक्ट आहे इंग्लिश आहे त्याचे पण शॉर्ट टेस्ट असणार, अनलिमिटेड असणार, किती वेळा तुम्ही त्याला अटेम्प्ट करू शकता, पाचपेक्षा अधिक असणार. जीकेच्या पण शॉर्ट टेस्ट असणार, त्याही पाच प्लस असणार, किती असणार? पाच प्लस असणार. पुन्हा त्याच्यानंतर रिझनिंगच्या पण शॉर्ट टेस्ट टेस्ट असणार, त्याही किती असणार? पाच प्लस असणार. आणि या सर्व कशा आहे? अनलिमिटेड अटेम्प्ट आहे, फक्त वन अटेम्प्ट कोणाची आहे? फुल लेंथ टेस्टची. आता याची दुसरी अटेम्प्ट न द्यायचं कारण की त्याला काही व्हॅल्यू नाही, त्याला काही किंमत नाही आहे त्या दुसऱ्या अटेम्प्टला. पहिलीच अटेम्प्ट सर्वात महत्त्वाची, सर्वात पहिले बाकीच्या टेस्टा द्यायच्या आणि ह्या सर्वात शेवटी द्यायच्या आणि एकदम प्रामाणिकपणे द्यायचा, जेणेकरून एकही टेस्ट तुमची वेस्ट जायला नको. ठीक आहे, आता इथपर्यंत झालं नाही, पुन्हा टेस्ट आहे कोणत्या की निम्मीचे जे वायरमनची पी डी एफ आहे, कारण वायर म्हणजे तुम्हाला वायरमन ट्रेड आहे ना, तर वायरमनचे जे पी डी एफ आहे त्याच्यामध्ये जेवढे काही चॅप्टर आहे त्याच्या युनिट वाईज काय असणार, पं पस्तीस टेस्ट असणार आणि त्या पस्तीस चॅप्टर वाईज असणार, वायर म्हणजे चॅप्टर वाईज टेस्ट, आणि त्याही अनलिमिटेड अटेम्प्ट, कितीदा अटेम्प्ट करा. आता ते एका टेस्टमध्ये प्रश्न किती असणार, जेवढे त्या चॅप्टरमध्ये प्रश्न असणार तेवढे त्या तुमच्या टेस्टमध्ये असणार. त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा पंप ऑपरेटर कम मेकॅनिक म्हणजे जो पी ओ सी एम जो ट्रेड आहे त्याचेही निम्मीचे टेस्ट असणार जवळपास अठराच्या वर असणार, अठरा प्लस असणार, जेवढे निम्मीचे क्वेश्चन असणार तेवढेच्या तेवढे याच्यामध्ये असणार, तेही युनिट वाईज म्हणजे चॅप्टर वाईज. आता हे दोन्ही अभ्यास जर करायचा असणार तर मग मला असं वाटलं की नाही दोन्ही टेस्ट पण आपल्याला मिक्स करायला पाहिजे. तर मग मी याच्यावरती पुन्हा एक काय केलं की हे जे तुमचं वायरमॅन आणि पी ओ सी एम आहे, म्हणजे वायरमॅन आणि पी ओ सी एम हे जे दोन्ही निम्मीचे जे प्रश्न आहे, दोन्ही निम्मीचे प्रश्न आहे ते पूर्ण आपण एकत्र मिक्स करणार आणि मिक्स केल्यानंतर पन्नास पन्नास एम सी क्यूची काय करणार, फायनल टेस्ट तयार करणार. किती किती, पन्नास पन्नास एम सी क्यूची, आणि ती टेस्ट तुम्हाला एक दिसणार पण ती कशी असणार, अनलिमिटेड असणार. कशी असणार, अनलिमिटेड असणार. आता अनलिमिटेड तुम्हाला सर प्रश्न पन्नासच प्रश्न पुन्हा पुन्हा येणार का, नाही, याच्यामध्ये तसं होणार नाही. याच्यामध्ये काय होणार, प्रश्न शफल होतील. म्हणजे तुम्ही आता टेस्ट दिली, तुम्हाला मिक्स वायरमन आणि पंप ऑपरेटरचे दोन्ही प्रश्न मिक्स असणार, तुम्हाला कोणते तरी त्याच्यातले पन्नास येणार, पुन्हा तुम्ही डबल टेस्ट दिली की पुन्हा वेगळे पन्नास येणार, पुन्हा दिली, पुन्हा पुन्हा पुन्हा, असं रात्रंदिवस करत राहा, तुम्हाला प्रश्न काय होत जाईल त्याच्यामधले बदलत जाईल. म्हणजे एकदम परफेक्ट पद्धतीने तुमची निम्मीची पण काय होऊ शकते, क्लिअर होऊन जाऊ शकते पूर्ण एम सी क्यू जेवढे आहे तेवढे. म्हणजे तुम्हाला तो सपोर्टिंग रोल असणार किंवा सपोर्टिंग असणार. तर हे कसे होत राहणार, शफल होत राहणार, म्हणजे प्रत्येक वेळेस बदलत राहणार, प्रत्येक वेळेस काय होत राहणार, बदलत राहणार. ठीक आहे, तर ही हे तुम्हाला कंटेंट मिळणार आहे कशामध्ये, या आपल्या Eklavya M I D C pump चालक या टेस्टमध्ये. आता याच्याही व्यतिरिक्त जर मला काही वाटलं तर ते ॲड होणार, पण मिनिमम तुम्हाला एवढा कंटेंट मिळणार आहे शंभर टक्के आपल्या कोणत्या एकलव्य टेस्टमध्ये, जे की तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आता जे विद्यार्थी एम I D सीसाठीच आपण मास्टर कोर्स तयार केलेला आहे, पंप चालक आणि वीजतंत्री या दोघांसाठी पण, त्याच्यात I B P S पण आहे, पंप ऑपरेटरचा पण सिलेबस आहे, तो जो फुल कोर्स आहे त्या कोर्समध्ये जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी ही टेस्ट काय असणार, फ्रीमध्ये असणार. बघा, टेस्टवाल्याला कोर्स फ्री आहे असं नाही म्हटलं मी, कोर्सवाल्यांना टेस्ट फ्री असणार हे आपली पद्धतच आहे, कारण की जो मेन कोर्स असतो त्याच्यामध्ये सर्व टेस्ट आपण फ्री करतो. फक्त आता जे एम I D सीचं काम चाललेलं आहे त्याच्यावरती जर असणार तर मग तुम्ही म्हणाल सर वेगळ्या एक्झामचा नाही, वेगळ्या एक्झामच्या वेगळ्या, या एक्झामसाठी काहीही तयार केला आपण एम I D सीसाठी तरी या कोर्समध्ये काय असणार, ते फ्री असणार. पटलं? ठीक आहे. हे टेस्ट कोणामध्ये, यांच्यासाठी म्हणजे फी पे करायची गरज नाही, तुम्हाला ते कोर्समध्येच दिसून जाईल. आणि जे सेपरेट आहे त्यांनी सेपरेट पण जॉईन जॉईन करू शकता. आता त्याची व्हॅलिडिटी किती असणार, व्हॅलिडिटी त्याची थ्री मंथ आहे. किती आहे, तीन मंथ आहे, कारण परीक्षेला वेळ कमी असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी तीन मंथ आहे, म्हणजे तुमची परीक्षा होऊन जाते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याची जॉईनिंग फीज किती असणार, तर ॲक्च्युअल फीज त्याची पाचशे नव्याण्णव आहे, पण त्याला पन्नास टक्के ऑफ करून आपण काय केलं, दोनशे नव्याण्णव केलं. काय केलं, दोनशे नव्याण्णव. आणि एवढ्या कमी फीजमध्ये तुम्हाला महाराष्ट्रात शोधून बघा या एवढा कंटेंटची टेस्ट तुम्हाला कुठे मिळू शकते, कारण या क्वालिटीची खास करून. आणि पुन्हा हे याच्यामध्ये जे प्रश्न आहे त्या प्रश्नाचे एक्सप्लेनेशन आहे, एक्सप्लेनेशन दिलेले आहे प्रश्नाच्या खाली, प्रश्नाच्या खाली म्हणजे टेस्टमध्ये त्याचे उत्तर एक्सप्लेन केलेलं आहे, शॉर्टमध्ये केलेलं आहे, पण त्याचं उत्तर का बरं ते आहे तर त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, असे म्हणजे अँसर पण दिलेलं आहे सर्वच याच्यामध्ये, सर्व याच्यामध्ये फक्त निम्मी वायरमनची पी डी एफ सोडली तर सर्व याच्यामध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ठीक आहे. आणि ही फीज कशी असते, नॉन रिफंडेबल असते. कशी असते, नॉन रिफंडेबल, रिफंड करता येत नाही, म्हणून पूर्ण विचार करायचा आणि मगच ती जॉईन करायची. ठीक आहे. पण इथे आपण थांबत नाही, आपण काय करतो, जर तुम्ही जर तुम्ही काय केलं की ओपन माइंड गुरुजी नावाचं कुपन कोड असते, प्रत्येक आपल्या कोर्सला टेन पर्सेंट आपण शेअर तुमच्यासाठी ठेवलेला असतो, तर ते कुपन जर यूज केलं तर पुन्हा तुम्हाला दहा पर्सेंट ऑफ होते आणि ती पडते तुम्हाला दोनशे एकोणसत्तर रुपयाला. किती रुपयाला, दोनशे एकोणसत्तर. ती फीज नॉन रिफंडेबल आहे, एवढं फक्त काय करायचं लक्षामध्ये ठेवायचं. ठीक आहे. तर ही सर्व काय होती, डिटेल होती कशाची, आपल्या Eklavya M I D C pump चालक या पदाकरता जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी एकदम खास महत्त्वाची, आणि कॉम्पिटिशन फार कमी आहे पण सामोरं राहणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. काही जर अडलं याच्यानंतर किंवा याच्यावरती काही प्रश्न पडला तर आपल्या इन्स्टिट्यूटच्या नंबरवरती तुम्ही फोन करून अधिक माहिती घेऊ शकता, किंवा जर अडचण नसणार सरळ C S T launchpad app download करायची आणि ते ॲप डाउनलोड करून काय करायचं, टेस्ट तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, इच्छुक असल्यास. तर इथे या सेशनला काय करतो मी थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.